जय हिंद दोस्तों.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
हाँ। ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अहो लोखंडाच्या मोठ्या मोठ्या कड्या हातात माझ्या होत्या बेड्या, माझ्या होत्या बेड्या, हातात माझ्या होत्या बेड्या. अहो माग पुढं किती पोलीस गाड्या, मी पण ताशा केलेल्या खोड्या, ताशा केलेल्या खोड्या, मी पण ताशा केलेल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे का ट्रेंडिंग इंस्टाग्रामवरती रील्सवरती चालू आहे, लोखंडाच्या मोठमोठ्या कड्या असं काही सॉन्गवरती चालू आहे. तर मित्रांनो, तर ह्याच गाण्यावरती आपण एकदम कडक असा व्हिडिओ एडिट केलेला आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही व्हिडिओ बघितला असेल स्टेटस प्रिव्ह्यूमध्ये, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आणि साधा असं आणि सायलेंट असं झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम खतरनाकच आहे, कडक असा विषय हार्ड व्हिडिओ झालेला आहे. तर तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कसं वाटला व्हिडिओ ते पण मला सांगून द्या लवकरच. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक केल्यानंतर लाईक करून घ्या, चॅनलवरती नवीन असेल तर नवीन चॅनलला पण सबस्क्राईब पण करून टाकून द्या. ओके. तर आणि मित्रांनो, जेवढेही मी व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केलं आहे, जसं की बीटमार्क, शेक इफेक्ट, ते सर्व काय आपला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, त्या वेबसाईटवरती आपलं सर्व काही फ्रीमध्ये मटेरियल्स वगैरे प्रोव्हाइड करतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल हवा असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा, तिथं आपण ते फ्री फ्री एकदम फ्री मटेरियल देतच असतो. तर मित्रांनो, आपण जरा उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आपला सर्वात अगोदर अलाइट मोशनला ओपन करायचं, प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती जायचं, मग असं काही बीटमार्क आणि शेक इफेक्ट दिसतील, बीटमार्कला ओपन करायचं. बीटमार्कला ओपन केल्यानंतर मग प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं, फोल्डरवरच्यावरती क्लिक करून आपल्या नावाचं जे काय फोल्डर आहे त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर मग अशा प्रकारे कोणी असं गर्लचा व्हिडिओ आहे, व्हिडिओवरती क्लिक करून प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मग ॲड करून घ्यायचं. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मग प्लस पाच पॉईंट सतराच्या बीटला गेल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं, मग जे काय आपल्या आवडीचे फोटोला सिलेक्ट करायचं, मग सेकंड बीटला जाऊन कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर वरच्या बाजूला थ्री डॉट दिसेल, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं. मग जर असं फोटो काही वेगळी वेगळी येत असेल तर असं मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती जाऊन असं अशा प्रकारे बाजूला आपण असं करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आणखीन एकदा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं, मग आणखीन एक फोटो सिलेक्ट करायचं, मग वरच्या बाजूला एक थ्री डॉट आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं, मग पुढचा पार्ट फोटोचा पुढचा पार्ट कट करून घ्यायचा. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही पूर्ण इथून ते इथंपर्यंत फोटो वगैरे ॲड करून घेऊ घेऊ शकता. तर मित्रांनो, जे काय मोठा गॅप आहे त्याला सोडून द्यायचं, तिथे फोटो ॲड नाही करायचा. मग आणखीन जे काय इथं दोन्ही बीटच्या मधात आपला अशाच प्रकारे फोटो वगैरे ॲड करून घ्यायचा. चला तर मित्रांनो, मी लवकरच ॲड करून घेतो.
तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे फोटो वगैरे ॲड केल्यानंतर तर मित्रांनो आपला सर्वात अगोदर आता शेक इफेक्ट ॲड करायचा, मग बॅक जायचं आहे, शेक इफेक्ट प्रिसेटला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे काय दिसेल, मग फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर मग बॅक जायचं, मग बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर जे का आपण आता ॲड केलेले फोटो आहे अशा अशा प्रकारे लहान लहान फोटो सर्व फक्त फोटोंना सर्व फोटोंना हाच एक इफेक्ट पेस्ट करायचा. फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. अशाच प्रकारे तुम्हाला हे सर्व फोटोंना अशा प्रकारे जे काही फोटो दिसेल सर्व फोटोंना हाच एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ते जे काही फोटोंना हाच एक इफेक्ट पेस्ट करायचा. चला तर मी तुम्ही लवकरात लवकर पेस्ट. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे काही इफेक्ट्स वगैरे लावून घेतला. इफेक्ट्स लावल्यानंतर आपला एक्सपोर्ट करण्यासाठी वर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. मग अशा प्रकारे एक्सपोर्टचा ऑप्शन येईल, एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.